Khamgaon शहरातील विविध समस्यांना घेऊन गणेश चौकसे यांच्या नेतृत्वात चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथून निघालेला हा मोर्चा Baradari main road, Jagdamba Chowk, police station, police post office समोरून नगरपालिकेवर धडकला. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद आहे की खामगाव शहरातील विविध प्रभागामधील प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना थकीत असलेले हप्ते त्वरित उपलब्ध करून द्यावेत, तसेच ज्या लाभार्थ्यांच्या घरकुलांचे बांधकाम पूर्ण झाले आहे त्यांना शेवटचा हप्ता त्वरित उपलब्ध करून देण्यात यावा. मेहबूबनगर भागातील नागरिकांना रस्ते, नाल्या व पिण्याचे पाणी इत्यादी मूलभूत सुविधा तात्काळ पुरवण्यात याव्यात. सन दोन हजार अठरा मध्ये देवघर असोसिएशन मुंबईच्या वतीने करण्यात आलेल्या सर्वेच्या आधारे मेहबूबनगर, शंकरनगर, दाल file, birthday plot, Balapur file व इतर भागातील दलित वस्त्यांमध्ये प्लॉट रेग्युलराईज करून नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ देण्यात यावा. शासनाने मंजूर केलेल्या जुन्या सर्वेनुसार पस्तीसशे लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळवून द्यावा. अशा अनेक समस्या दूर करण्याच्या मागणीला धरून मोर्चा नगरपालिकावर धडकला. या समस्या त्वरित सोडविण्यात याव्यात, अन्यथा भविष्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.